हुपरीतील भटक्या कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करा, अन्यथा छत्रपती शासन अनोखं आंदोलन करेल. हुपरी नगर परिषदेच्या कामकाजाची चालू असलेली पद्धत आणि हुपरी नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांच्यावर नाराज असणारी हुपरीतील जनता, यदा कदाचित यामध्ये जनतेच्या रोषाला मुख्याधिकारी यांना सामोरं जावं लागणारच. गेले कित्येक दिवस हुपरी नगर परिषदेच्या कामकाजाचा आढावा आम्ही लोकांसमोर मांडत असता, मग ते 46 कोटी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असो, गावातील स्वच्छतेविषयीचा विषय असो, भटक्या कुत्र्यांचा विषय असो, हुपरी स्मशानभूमीचा विषय असो किंवा औषध फवारणीचा विषय असो, टेंडर प्रक्रियेमधील घोटाळा, या प्रत्येक गोष्टीमध्ये सुरू असलेला ढिसाळपणा, लोकांच्या जीवाशी खेळणं. पण हुपरी गावामध्ये आरोग्याचा सर्वात मोठा प्रश्न निर्माण झाला आहे, तो म्हणजे भटक्या कुत्र्यांचा. त्या भटक्या कुत्र्यांना तात्काळ बंदिस्त करून बाहेर सोडण्यात यावं, अन्यथा हुपरी नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांच्या केबिनमध्ये गावातील सर्व कुत्रे आणून सोडण्यात येतील, असा इशारा छत्रपती संघटनेच्या वतीनं सौरभ खोत यांनी दिला. हुपरी नगर परिषदेच्या सुरू असलेल्या कामकाजाचा हुपरीकरांना किती मोठा त्रास बसतोय याचं गांभीर्य मुख्याधिकारी यांना नाही आहे. आजवर भटक्या कुत्र्यांनी लहान मुलांना, वयोवृद्ध लोकांना किती त्रास होतोय याचं भान ठेवून तात्काळ याच्यावर उपाययोजना करण्यात यावी, अन्यथा संपूर्ण गाव मुख्याधिकारी व नगर परिषद यांच्या विरोधात आंदोलन करेल, असा इशारा देण्यात आला आहे.